जय Swami Samarth. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे म्हणजे हा योगायोग नाही, कारण हा आहे या महिन्यातील शेवटचा आणि सर्वात मोठा संदेश. जो हा संदेश दुर्लक्ष करेल तो पुढच्या महिन्यात पश्चात्ताप करू शकतो. मित्रांनो, प्रत्येक महिना आपल्याला काहीतरी शिकवून जातो, काहींना आनंद देतो तर काहींना कठीण परीक्षा. पण महिन्याच्या शेवटी देव एक अंतिम संकेत देतात. तो संकेत जो समजतो तो पुढे जातो आणि जो दुर्लक्ष करतो तो अडचणीत अडकतो. हा शेवटचा संदेश कोणासाठी आहे? ज्यांनी खूप दिवस प्रयत्न करूनही यश पाहिलं नाही, ज्यांचं नशीब थांबल्यासारखं वाटतं आणि जे मनात खूप एकटे पडले आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ आत्ता पाहत असाल तर समजा देव तुमच्याशी थेट बोलत आहे. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा. देव काय सांगत आहे? मित्रांनो, आता वेळ आली आहे जुन्या गोष्टी सोडण्याची. जुने दुःख, चुकीची माणसं, नकारात्मक विचार हे सगळं जर मनातून सोडलं तरच पुढचा महिना तुमच्यासाठी नवीन दार उघडेल. छोटासा पण शक्तिशाली उपाय. आज रात्री झोपण्यापूर्वी एक दिवा लावा, डोळे बंद करा आणि मनात म्हणा, देवा, जे माझ्यासाठी योग्य नाही ते माझ्या आयुष्यातून दूर कर आणि जे योग्य आहे ते स्वीकारण्याची मला शक्ती दे. फक्त एवढंच. पुढच्या महिन्याचा संकेत. हा उपाय केल्यानंतर मन हलकं वाटेल, योग्य निर्णय सुचतील, योग्य लोक भेटतील आणि अडलेली काम हळूहळू सुरू होतील. कारण देव उशीर करतात पण नकार कधीच देत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणारे सामान्य नसतात. तेच लोक पुढच्या महिन्यात देवकृपेचा अनुभव घेतात. जर हा संदेश तुमच्या मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये Swami Krupa लिहा. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या व्यक्तीला नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटा वाजवायला विसरू नका. जय Swami Samarth.